नमस्कार, मी डॉक्टर नानासाहेब खरे.
नमस्कार, मी डॉक्टर सुनीता खरे. आम्ही मागील 25 वर्षांपासून सुजय नेत्रसेवा या नेत्रचिकित्सालयाच्या माध्यमातून नाशिक शहर आणि परिसरातील नेत्ररुग्णांची नेत्रसेवा करीत आहोत. डोळे निसर्गाने दिलेली एक अनमोल भेट. आज 10 जून, जागतिक दृष्टीदान दिन. दृष्टीदान अर्थातच नेत्रदान. आज दृष्टीदान दिनाचे औचित्य साधून आम्ही सुरू करीत आहोत Sujay Eye Care हे YouTube चॅनल.
इथे मिळेल तुम्हाला नवजात बालकापासून ते वयोवृद्धांचे डोळे निरोगी ठेवण्याची माहिती, डोळ्यांच्या आरोग्याविषयी असलेले समज गैरसमज दूर करण्याची माहिती, डोळ्यांच्या आजारावर उपलब्ध असलेल्या विविध उपचारांची माहिती आणि आपले प्रश्न विचारण्याचं एक हक्काचं व्यासपीठ. चला तर मग आपण एकत्र येऊन या प्रकाशाच्या दिशेने नवीन वाटचाल सुरू करूया.
कारण निसर्ग डोळे देतो, आम्ही त्याची काळजी घेतो. म्हणूनच Sujay Eye Care या YouTube चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.